भारत शतकानुशतके वेगवेगळ्या साधना पद्धतींसाठी जगभर प्रसिद्ध आहे. देशातील प्रत्येक व्यक्तीला स्वतःचा आध्यात्मिक साधना करण्याचा मार्ग निवडण्यास स्वतंत्र आहे. काही लोक मांत्रिक साधना करतात तर काही लोक तांत्रिक साधना अंगीकारतात. देशात कुठेही संत आणि भिक्षू सापडतील आणि काळ्या जादूचे तज्ज्ञही सापडतील. कुठेतरी अघोरी बाबा सापडतील तर कुठे नागासाधू. केवळ साधकच नाही तर सर्वसामान्य लोकही त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी त्यांच्यापर्यंत पोहोचतात. काळी जादू, तांत्रिक विधी आणि अघोर साधनेचे साधक देशात कुठे कुठे आढळतात हे आज आपण पाहू. कामाख्या देवी मंदिर हे देशातील तांत्रिक पद्धतींचे सर्वात मोठे केंद्र मानले जाते. कामाख्या हे देवी शक्तीच्या प्रमुख नावांपैकी एक आहे. ती तंत्राची देवी आहे. त्यांचा काली आणि त्रिपुरा सुंदरीशी थेट संबंध आहे. कालिका पुराण आणि योगिनी तंत्रात त्यांचा उल्लेख आहे. संपूर्ण आश्रम आणि ईशान्य बंगालमध्ये कामाक्षी पूजा खूप महत्त्वाची आहे. कामाख्या देवीचे मंदिर आसाममधील कामरूप येथे आहे. केवळ देशातूनच नव्हे तर परदेशातूनही लोक येथे तांत्रिक साधना करण्यासाठी येतात. येथे साधकांना कठोर नियम पाळावे लागतात. कामाख्या देवी मंदिरानंतर वाराणसीचा मणिकर्णिका घाट हे अघोर तंत्र किंवा काळ्या जादूचे एक मोठे केंद्र मानले जाते. मणिकर्णिका घाटावर अनेक अघोरी बाबा ध्यानात मग्न असलेले तुम्ही सहज पाहू शकता. असे म्हणतात की ते साधना करताना मृतदेह खातात, कवटीत पाणी पितात. असे मानले जाते की त्यामुळे त्यांची शक्ती वेगाने वाढते. मणिकर्णिका घाटावरही गुप्तपणे काळी जादू केली जाते. महत्त्वाचे म्हणजे भारतात काळ्या जादूच्या क्रिया करण्यावर पूर्ण बंदी आहे. तरीही समस्यांपासून सुटका मिळवण्यासाठी लोक त्याचा आधार घेतात. मणिकर्णिका घाटानंतर ओडिशातील कुशाभद्रा नदीच्या घाटांवर मानवी कवटीची हाडे आणि इतर अवयव आढळतात. वास्तविक कुशाभद्रा नदीच्या निर्जन घाटांवर जास्तीत जास्त काळी जादू केली जाते. केवळ घाटांवरच नाही तर निर्जन किनाऱ्यावरही लोक तांत्रिक आणि काळ्या जादूची कामे करताना आढळतात. बनारसच्या मणिकर्णिका घाटाप्रमाणेच कोलकाताचा निमताला घाट देखील काळ्या जादूसाठी ओळखला जातो. येथे स्मशानभूमीत अंत्यसंस्कार केले जातात. पण संपूर्ण शांततेनंतर अघोरी विधी करणारे लोक मध्यरात्री निमतळा घाटावर येतात आणि जळलेल्या मृतदेहांचे मांस खातात. ते पहाटेपर्यंत येथे बसून जप करतात. आसाममधील मायोंग गाव शतकानुशतके काळ्या जादूसाठी ओळखले जाते. मुघल आणि इंग्रजांनाही या गावात येण्याची भीती वाटत होती असे म्हणतात. काळ्या जादूशी संबंधित अनेक कथा या गावात ऐकायला मिळतात. या गावातील बहुतेक लोक काळ्या जादूमध्ये पारंगत मानले जातात. गावातील लोकांचा असा विश्वास आहे की त्यांना काळ्या जादूने शक्ती प्राप्त झाली आहे आणि शतकानुशतके एका व्यक्तीकडून दुसऱ्या व्यक्तीकडे ती जात आहे.